नागपूरकर, मी Pritam Shambharkar, Prabhag No.34, दक्षिण नागपूर, अ, परिवर्तन चौक येथील अ, माझ्या समोरच्या स्क्रीनमध्ये आहे सविताताई थूल आणि यांचा प्लॉट क्रमांक काय आहे ताई?
पस्तीस.
प्लॉट क्रमांक पस्तीस, अ, एरियाचं नाव
माने मानेवाडा, Attadip Nagar.
Attadip Nagar, Manewada येथील या ताई आहेत. माझा व्हिडिओ व्हायरल झाल्याने मी ज्या समस्यांचं निराकरण करतो नागरिकांच्या, तो व्हिडिओ बघून ताईंनी मला कॉल केला, त्यांची समस्या बघितली, सांगितली त्यांनी फोनवरती, तर त्या निर्देशनास आम्ही इथे आलो आहे. तर ताई, अ, तुमचं काय समस्या आहे जरा सांगाल स्क्रीनवरती?
पंधरा दिवसापासून गडरचं म्हणजे गडर ही बुजली आहे. पंधरा दिवसापासून कंप्लीट केली आहे.
अच्छा.
कंप्लीट करून सुद्धा ते लोक आले नाही. आले आले तर मग ते अं, त्यांनी सला म्हणजे माती घुसली म्हणे गटरमध्ये, त्यांनी काय फक्त सलाख टाकली आणि बाहेर काढून टाकली त्यांनी.
अच्छा. ओके.
आणि काही त्यांनी साफ केलं नाही आणि बघितलं नाही.
ही कधीची घटना आहे? कालची, परवाची?
हो, परवाच्या दिवशी.
परवाच्या दिवशी. तर आपण बघू शकता या स्क्रीनमध्ये ताईच्या घरची हे विहीर आहे. या विहिरीमध्ये लागूनच हे बघा तुम्ही गटरचं पाणी, हे पूर्ण गटरेच्या बाहेरून आलेलं पाणी आहे की तुमचं सांडपाणी आहे इथे जमा झालेलं?
बाहेरून आले, तिथून वापस आले.
बाहेरून आलेलं पाणी आहे.
हा.
तर त्याचा तुम्ही काही व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड करू शकले?
हो.
बरं, चला, चांगली गोष्ट आहे. तो व्हिडिओ आपण याच्यामध्ये बघू. आपण बघा नागपूरकर, आपण बघू शकता ही अत्यंत घाण ही जी झालेली आहे, ही गटर जी आहे इथे, ही नागपूर महानगरपालिकाची आहे सांडपाण्याची. इथनं हे पाणी ओव्हरफ्लो होऊन हे इथे असं पूर्ण जमा झालेलं आहे. तर आपण बघू शकता किती घाणेरडं पाणी आहे. आता याचा काय प्रॉब्लेम होतो की ह्या पाण्यामुळे मच्छरां डासांची निर्मिती होते, लोकांना आजारी करते. तर मी आरोग्य विभागाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून हे विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर याच्यावर ॲक्शन घ्यावी आणि उपस्थित कर्मचाऱ्यांना, हनुमाननगर झोनच्या कर्मचाऱ्यांना इथे तात्काळ पाठवण्यात यावं, जेणेकरून ही समस्या नागरिकांची सॉर्ट आउट होईल. तर बघूया नागरिक काय म्हणतात त्यांच्या समस्यांबाबत. ताई, पूर्ण नाव सांगा तुमचं.
अं, सविता उत्तम थूल.
हां, आणि वय किती आहे ताई तुमचं?
पन्नास.
पन्नास आहे. तर तुम्ही काय इच्छुक म्हणजे काय सांगू शकता मेसेज नागपूर महानगरपालिकेला की लवकरात लवकर यांची समस्या आहे जी?
हा, तेच तर कंप्लीट केल्यानंतर ते अजूनपर्यंत आले नाही. आम्हाला किती त्रास होते, मच्छर चावतात, पाणी सुद्धा काढू शकत नाही विहिरीचं.
बरोबर. बरोबर.
हा, वारंवार दोन तीन दिवस झाला आम्ही आंघोळी सुद्धा केल्या नाही. हा, म्हणजे ब- भांडे वगैरे कुठं घासावं, बघा भांडे पडलेच आहे आमचे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर. ठीक आहे ताई, thank you. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव निलिमा मानकर.
निलिमा मानकर. कुठे राहता ताई?
हो, हे इथे बाजूलाच माझं घर, समोर लागूनच दोन,
अच्छा, यांच्या घराला लागूनच. प्लॉट नंबर किती आहे? प्लॉट नंबर दोन, अत्तदीप नगरमध्ये राहता.
Attadip Nagar, मानेवाडा.
तर काय तुम्ही म्हणाल नागपूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना?
महानगरपालिकेला एवढीच विनंती आहे की त्यांनी हे जे काही आम्हाला त्रास होतो तो त्यांनी लवकरात लवकर सॉल्व्ह करावा.
बरोबर. सॉल्व करावं.
आणि यांच्याकडे जो प्रॉब्लेम झाला तो आम्हाला पण होऊ शकते कधी.
बरोबर आहे.
तर या- आमचं हेच म्हणणं आहे की सर्वाकडे त्यांनी लक्ष द्यावं.
बरोबर.
कारण इकडे सर्व म्हणजे तुम्ही हे नका समजू म्हणा त्यांना की हे आपले झाडूवाले नाही आहेत आमच्याकडे आणि हे गाव म्हणून असं नाही समजायचं.
अच्छा.
आमचं सगळं क्लिअर आहे, एन आय टी वगैरे क्लिअर आहे, आमचा टॅक्स भरून आहे, आमचं सगळं क्लिअर असताना तुम्ही आमच्याकडे का बरं लक्ष नाही देत?
बरोबर. अरे वा. बरोबर आहे.
आम्ही दोनदा तुमच्याकडे येऊन गेलो आणि दोनदा घाटावर सुद्धा जाऊन गेलो त्या गौरेकडे, त्यांना पण सांगितलं तुम्ही या म्हटलं तर हो टलवून देतात ते आम्हाला, कोणत्याही गोष्टी टलवून देतात, पण ते काळजीपूर्वक लक्ष देत नाहीये.
बरोबर. अच्छा. बरं. बरं बरं, लक्ष देत नाही.
या गोष्टीला पंधरा दिवस झाले. या घरच्या लोकांना किती त्रास होत असेल.
ओके,
आज ती एकटी बाई पडते आहे, तर तिच्याच बरोबर आम्ही साथ देऊन राहिलो आहे.
बरोबर, हो ना.
तर थोडंसं आमच्याकडे लक्ष देऊन काळजीपूर्वक हे काम करावं, इतकीच विनंती आहे आम्हाला महानगरपालिकेला.
वा वा, नक्कीच ताई, नक्कीच नक्कीच महानगरपालिका तुम्हाला सहकार्य करेल आणि ही प्रॉब्लेमची समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी पुरेपूर्ण करेल.
Thank you sir, thank you. एवढं तरी काम करा.
हो ना. सांगा ताई, नाव तुमचं?
माझं नाव निरंजना किशोर फुलमाळी.
बरं,
मी मानेवाड्यात आत्ता ते बुद्ध विहार जुनी वस्ती आणि प्लॅट नंबर माझा चौतीस आहे.
अच्छा, बरं
मी आम्ही दोन दोन तीन दिवसापासून आम्ही हनुमान झोनला जात आहे. आयुक्तला भेटला आहो, ते गवरे साहेबाकडे कंप्लेंट गेली, घाटावर तरी गेलो, जिथून ड्युटी लावते कर्मचाऱ्याकडे.
बरं, हं, हं. बरं,
ते लोक येऊन त्यांनी त्या दिवशी काही बघितलं नाही. दुसऱ्या दिवशी आले आले दोन कर्मचारी आले, त्यांनी बघितलं, थोडे प्रयत्न केला त्यांनी, थोडा गेला.
हं, हं. बरं,
गौरे साहेबाचा फोन आला, गौरे साहेबाचा फोन आला बरोबर लगेच निघून गेले. मी म्हटलं कर्मचाऱ्यांना थांबा तुम्ही पाच मिनिट, मी गौरे साहेबाला फोन करते.
अच्छा, हं, हं.
तर गौरे साहेबला फोन केल्याबरोबर कर्मचारी निघून गेले.
बरं,
परत आम्ही काल तीन वाजता गेलो आयुक्तकडे, अधिकाऱ्याकडे. ते त्यांचे त्या ते मिटिंगला गेले होते, मिटिंगहून आले, आम्ही त्यांच्याजण बोलणं झालं.
हं, हं.
ते म्हणाले की आज तुमच्याकडे ब पाठवतो आम्ही त्यांना.
बरं बरं
गौरे साहेबांना. ते आता येतील तर ठीकच आहे, नाही येतील तर आम्ही पुन्हा प्रयत्न करू.
बरं, प्रयत्न करू.
हो, यांना सपोर्टिंग करत आहोत आम्ही.
ओके. तर तुम्ही नागपूर महानगरपालिकेला काय विनंती कराल की बुवा ही जी समस्या तुम्ही फेस करताय, तुम्ही आपल्या घरी पण फेस करताय का हीच अशी समस्या?
हो हो, नाही आमच्याकडे नाही झालेलं आहे, पण आम्ही ताईकडे आहे, तर ताईला आम्ही सपोर्टिंग करत आहोत.
गटर लाईन वगैरे चोक झालेले आहेत? नाही आहे, पण ताईकडे आहे. वा वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
आणि त्यांच्या आम्ही दोनदा झालं कॉर्पोरेशन हनुमानला घेऊन गेलो तिथे, म्हणजे सकाळीच गेलो गौरी साहेबाकडे, ते काही लक्ष देऊन नाही राहिले.
बरं बरं बरं,
माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि ते आमची समस्या जे आहे ते सॉल्व करावे.
लवकरात लवकर याला लक्ष द्यायला पाहिजे, सॉर्ट आउट करायला पाहिजे. चालेल चालेल. ताई तुमचं नाव सांगा.
धन्यवाद.
जय.
अ, माझं निलिमा कांबळे, मी प्रभाग चौतीसमधून बोलत आहे.
बरं,
आणि अ, माझ्या माझ्या वस्तीमध्ये क- कचरा जो आहे तो पण अ, म्हणजे
हां,
साफसफाईला पण
साफसफाई नाही करत, रोडमध्ये पाणी साचते आणि असे गटरचे प्रॉब्लेम येतात.
साफसफाई. ओके
घर पाणी आलं की घरामध्ये पाणी घुसते, ते सुद्धा ते लोक येऊन नाही बघत.
ओके.
आम्ही कंप्लेंट करतो, आयुक्ताकडे जाऊन पाहतो आणि
कंप्लेंट ताई तुम्ही कशी करता, लेखी करता का?
हां, लेखी करतो ना आम्ही,
लेखी करतो आणि आम्ही
बरं.
अप्लिकेशन देऊन येतो
जाऊनही बघतो.
प्रॉब्लेम तोच आहे की लेखी कंप्लेंट केल्याने काय होतं की ती इथपर्यंत जाते, ती आयुक्त कार्यालयापर्यंत पोहोचत नाही.
सर, पण ते लोक
तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून हे विनंती करतो की नागपूर महानगरपालिकेच्या ऑनलाईन पोर्टलवर तक्रार करा, जे आयुक्त साहेबांनी बनवलेलं आहे.
नाही.
तर त्याच्यात काय होतं की तुमच्या तक्रारी या ऑनलाईन माध्यमातून आयुक्त कार्यालयात जातात आणि आयुक्त कार्यालयातनं मग ट्रान्सफर होतात पर्टिक्युलर झोनला. तर त्याचा इम्पॅक्ट खूप जबरदस्त पडतो. तर ते मी शिकवेल, तुम्हाला सांगेल कसं करायचं ते.
हां, स- आणि झाडूवाली नाही आहेत,
बोला ताई अजून.
बरं.
आम्ही तक्रार करून सुद्धा झाडूवाले नाही. लेखी अर्ज देऊन दोन तीन अप्लिकेशन देऊन तिथे आयुक्ताकडे जाऊन महानगरपालिकेकडे, पण ते लोक काही आमच्याकडे लक्ष देत नाही आणि दुर्लक्ष करतात, ऍक्शन घेत नाही बिलकुल.
झाडूवाले येत नाही. बर, म्हणजे ऍक्शन घेत नाही. कचऱ्याची गाडी येत नाही वेळेवर?
नाही, कचऱ्याची गाडी येते पण हे जे झाडूवाले आहे आणि जो तो कचरा साचून राहतो तो पण नाही ते लोक हे करत.
गाडी येते पण झाडू मारणार येत नाही. बर बर ओके, बरोबर.
आता याचं गडर फुटले आहे तर याचा इकडे प्रॉब्लेम झाला तर हा प्रॉब्लेम सगळीकडे होऊ शकतो ना.
सगळीकडे होऊ शकतो, नक्कीच होऊ शकतो आणि
म्हणून हा पण प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करायला पाहिजे ना त्यांनी.
सॉल्व्ह करायला पाहिजे. अगदी बरोबर.
तर थोडं म्हणजे या सगळ्या गोष्टीवर त्यांनी ऍक्शन घेऊन हा ऍक्शन घेऊन लक्ष देऊन आमचं काम क्लिअर करून द्यायला पाहिजे.
महानगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे. बर बर, नक्कीच नक्कीच.
वारंवार आमच्या म्हणजे तक्रारी असं जा
नाही, तक्रार करणं काही गुन्हा नाहीये. बघा, तक्रार पोर्टलच ते बनवलं आहे की नागरिकांना असणाऱ्या समस्यांचा तुम्ही त्याला तक्रार करा. लोकांचा गैरसमज आहे की तक्रारदार करता होणं म्हणजे खूप मोठं असं आहे म्हणून, म्हणजे गुन्हा नाही आहे. तुम्ही एक जागृत व जबाबदार नागरिक, तुम्ही जिवंत असल्याचं प्रमाण आहे की तुम्ही तक्रार करता, कारण तक्रार तोच व्यक्ती करतो जो जिवंत आहे.
तेच आमचं म्हणणं आहे की आम्ही वारंवार तक्रार करून सुद्धा ते लोक काही ऍक्शन नाही घेत, तर ऍक्शन घ्यायला पाहिजे, कार्य करायला पाहिजे.
घेतील, आता घेतील. हा व्हिडिओ हा व्हिडिओ अपलोड करू आपण, प्रॉपर ऑनलाईन चॅनलमध्ये कंप्लेंट करू, त्याच्यानंतर इमिजिएट ऍक्शन होईल. या नगरामध्ये प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये कुठलाही नगरसेवक नसल्यामुळे ह्या समस्या उद्भवून राहिल्या.
नसल्यामुळे उद्भवून
तर येणाऱ्या या तीन चार महिन्याच्या ज्या नागपूर महानगरपालिकेचे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी नागरिकांनी योग्य उमेदवार निवडून द्यावा, जेणेकरून तो नगरसेवक बनेल आणि तो आपले कामं करेल.
कामे करेल.
कारण नुसतं प्रोपगंडा करून किंवा बुवा हवाबाजी करून होत नाही, बॅनरबाजी करून होत नाही. ऍक्च्युअल पोझिशनवर येऊन, स्पॉटवर येऊन ते कामही केले पाहिजे, है ना, तेव्हाच त्याला आपण म्हणू. तर ताई, तुम तुमचा धन्यवाद, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने समस्या मांडल्या. तर आपण पुढच्या याच्यात बघू. आमच्या समोरच्या स्क्रीनमध्ये ताई, नाव सांगा.
अ, माझं नाव अर्चना वागडे आहे.
अर्चना बागडे ताई. बरं,
तर अ, माझं असं म्हणणं आहे की हे जे घाण अ, गटरचं पाणी जात आहे, तर ह्या कारणामुळे ह्या परिवाराला खूप त्रास होत आहे आणि आम्ही नागरिक म्हणून ह्या गोष्टीसाठी अ, त्यांना अ,
बरोबर बरोबर, सहकार्य,
जागरूक अ, ब- प्रशासनाला ही वि- विनंती करते
त्यांच्या आरोग्यावर
बरोबर
की त्यांनी या परिवाराकडे ल- एक परिवार म्हणून लक्ष न देता एक अ, अ, चांगले नागरिक म्हणून यांनी याच्याकडे लक्ष देऊन त्यांची प- समस्या सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा.
बरोबर, एक्झॅक्टली,
आणि अ, यामुळे परिसरातल्या लोकांना पण घाणीचा खूप त्रास होतो.
बरोबर.
पाण्या हे बघा तुम्ही, विहिरीत ते त्यांचं पाणी जात आहे
आणि त्यांना पण आरोग्यावर फरक पडू
हो ना, विहिरीत पाणी जात आहे, आपण ब्रश करतो, गुडला करतो, बरोबर आहे,
आणि अ, ते वापरतील कसं, म- मुख्य म्हणजे ते त्यांना किती तो त्रास होत आहे, ह्या गोष्टींना त्यांनी जास्त लक्ष द्यावं, हीच माझी विनंती आहे.
बरोबर,
आणि जागरूक प्रशासनही हे सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणून लक्षात घ्यावं,
बिलकुल, बरोबर
त्यांच्या तब्येतीवर पण प्रभाव पडू शकतो.
हीच माझी विनंती.
म्हणजे हे कसं डास मच्छर येते
बरोबर. नाही पडणारच तो, त्यांच्या काय आजूबाजूचे लोकांच्या
हा,
आणखीन परत आजूबाजूचे
तब्येतीवर
डासामुळे
पंधरा दिवस होऊन गेले तरी पण
प्रभाव पडेल पडेल. त्याच्यात
डासाचं पण अ, आहे ना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे
अजूनपर्यंत आले नाही ते लोक.
डासं होतील त्याच्यामध्ये, डासांचं ते डासं उडतील, कोणाला चावतील, लोक आजारी पडतील, डेंग्यू होतील.
डास होते हा, सगळ्यात महत्वाचं.
डेंग्यूच्याही चांगल्या पाण्यामध्ये आज पाणी साचून राहिलं तर त्याच्यातही डेंग्यूचे मच्छर होतात.
तर त्याच्यामुळे बघा, मी नागपूर महानगरपालिकेला एवढीच विनंती करतो. साहेब, मी Pritam Shambharkar बोलतोय, प्रभाग क्रमांक चौतीस, दक्षिण नागपूरमधनं. हनुमान नगर झोनमधील झोनल अधिकारी माननीय दिलीपजी कलोडे साहेब, आपणास अशी विनंती आहे. आरोग्य अधिकारी जे आपले राजेश खोटे भाऊ, तुम्ही जे आता आरोग्य अधिकारी पदावर आहेत, तर कृपया मी विनंती करतो, तुम्ही एकदम ॲक्टिव्ह मेंबर आहेत, मला माहिती आहे, आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर, कंप्लेंट लॉग झाल्याच्या नंतर तुम्ही ॲक्शन घ्याल अशी मला पूर्ण अपेक्षा आहे, खात्री आहे. तर कृपया करून यांची समस्या बघा. हा लाईव्ह व्हिडिओ मी आज दिनांक वीस हे सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा इथे बनवतो आहे. प्लॉट नंबर पस्तीसमध्ये Attadip Nagar परिवर्तन चौक येथील हा स्पॉट आहे. कृपया यांची तक्रार गंभीरतेने घ्यावी आणि ही जी समस्या आहे दादा, ही जी समस्या आहे साहेब, ही थोडी रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करावा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. नागपूर महानगरपालिका, thank you.
आहे की ही जे घाण अ, गटरचं पाणी जात आहे, तर ह्या कारणामुळे ह्या परिवाराला खूप त्रास होत आहे आणि आम्ही नागरिक म्हणून ह्या गोष्टीसाठी अ, त्यांना अ, जागरूक अ, प- प्रशासनाला मी विनंती करते की त्यांनी या परिवाराकडे ल- एक परिवार म्हणून लक्ष न देता एक अ, ब- चांगले नागरिक म्हणून यांनी याच्याकडे लक्ष देऊन त्यांची प- समस्या सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा.
बरोबर बरोबर, सहकार्य, बरोबर बरोबर, एक्झॅक्टली,
आणि अ, यामुळे परिसरातल्या लोकांना पण घाणीचा खूप त्रास होतो.
बरोबर.
पाण्या हे बघा तुम्ही, विहिरीत ते त्यांचं पाणी जात आहे
आणि त्यांना पण आरोग्यावर फरक पडू शकतो.
हो ना, विहिरीत पाणी जात आहेत, आपण ब्रश करतो, गुडला करतो, बरोबर आहे,
आणि अ, ते वापरतील कसं, म- मुख्य म्हणजे ते त्यांना किती तो त्रास होत आहे, ह्या गोष्टींना त्यांनी जास्त लक्ष द्यावं, हीच माझी विनंती आहे.
बरोबर,
आणि जागरूक प्रशासनही हे सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणून लक्षात घ्यावं,
बिलकुल, बरोबर
त्यांच्या तब्येतीवर पण प्र- प्रभाव पडू शकतो की म्हणजे हे
हीच माझी विनंती.
बरोबर. नाही पडणारच तो, त्यांच्या काय आजूबाजूचे तब्य लोकांच्या तब्येतीवर
कसं डास मच्छर येते आणि परत आजूबाजूचे.
डासामुळे
पंधरा दिवस होऊन गेले तरी पण
फरक पडेल पडेल त्याच्यात.
डासाचं पण अ, आहे ना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे
अजूनपर्यंत आले नाही ते लोक.
डासं होतील त्याच्यामध्ये, डासांचं ते डासं उडतील, कोणाला चावतील, लोक आजारी पडतील, डेंग्यू होतील, डेंग्यूचेही चांगल्या पाण्यामध्ये आज पाणी साचून राहिलं तर त्याच्यातही डेंग्यूचे मच्छर होतात.
डास होते हा, सगळ्यात महत्वाचं.
तर त्याच्यामुळे बघा, मी नागपूर महानगरपालिकेला एवढीच विनंती करतो. साहेब, मी Pritam Shambharkar बोलतोय, प्रभाग क्रमांक चौतीस, दक्षिण नागपूरमधनं. हनुमान नगर झोनमधील झोनल अधिकारी माननीय दिलीपजी कलोडे साहेब, आपणास अशी विनंती आहे. आरोग्य अधिकारी जे आपले काय आहे त्यांचं नाव, राजू भाऊ, राजेश राजेश खोटे भाऊ, तुम्ही जे आता आरोग्य अधिकारी पदावर आहेत, तर कृपया मी विनंती करतो, तुम्ही एकदम ॲक्टिव्ह मेंबर आहेत, मला माहिती आहे, आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर, कंप्लेंट लॉग झाल्याच्या नंतर तुम्ही ॲक्शन घ्याल अशी मला पूर्ण अपेक्षा आहे, खात्री आहे. तर कृपया करून यांची समस्या बघा. हा लाईव्ह व्हिडिओ मी आज दिनांक वीस जुलै, सॉरी एकोणीस सतरा जुलै, हा लाईव्ह व्हिडिओ मी इथे सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा इथे बनवतो आहे.
नाही नाही एकोणीस.
प्लॉट नंबर पस्तीसमध्ये Attadip Nagar परिवर्तन चौक येथील हा स्पॉट आहे. कृपया यांची तक्रार गंभीरतेने घ्यावी आणि ही जी समस्या आहे दादा, ही जी समस्या आहे साहेब, ही थोडी रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करावा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
नागपूरकर पुन्हा हा व्हिडिओ घेऊन येतो आहे याच्यामध्ये ॲड करण्यासाठी. माझ्या समोरच्या स्क्रीनवरती आहेत रंजनाताई शेवाडे, यांनीच माझा नंबर दिला या महिलांना, ज्या सविताताई थूल आहे आणि टीम आहे आणि या शेवाडे लेआउट यांचा आहे. तर आमच्या भागामध्ये सक्रिय कार्यकर्ते आहे आणि माझ्या व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे त्यांनी माझा नंबर देऊन त्यांना सांगितलं की दादाला बोलवा आणि समस्या मांडा. तर ताई तुमचं खूप खूप धन्यवाद, मी आभारी आभारी आहे तुमचा. तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगा आणि काय समस्या आहे ती सांगा.
माझे नाव रंजना शिवप्रसाद शेवाळे, राहणार Attadip Nagar, मानेवाडा.
बर, अच्छा
इथली समस्या अशी आहे, आमच्या एरियामध्ये कोणी झाडूवाले येत नाही.
अच्छा,
त्यांच्याकडे वारंवार गेलो आम्ही, पण ते ऐकत नाही आणि येत नाही. म्हणतात की आमच्याकडे नवीन भरती व्हायची आहे, रिटायरमेंट झालेले आहेत म्हणून येत नाही, भरती झाल्यावर आम्ही पाठवतो असे बोलतात.
ओके, बर
आम्ही खूपदा प्रयत्न केला पण आमच्या एरियापर्यंत, वस्तीपर्यंत आले नाही.
बर, अच्छा,
आणि इकडे गटरची पण खूप समस्या आहे.
बर,
गटरलाही सविता थूल ह्या नेहमी नेहमी जातात, तरी पण त्यांचं ऐकत नाही.
हम्म हम्म,
त्या कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये गेल्या, पुन्हा हे घाटावर कॉर्पोरेशन घाट आहे तिथे गेले, तिथे गौऱ्या आहेत, त्यांना विनंती केली पण ते इकडे येत नाही आणि ते आमच्या काही समस्याचं निवारण करत नाही.
ओके, हम्म हम्म. बरं बर,
बस हेच बोलून.
झाडा हां, कुठे राहता ताई?
भाकरे, मी मुद्रानगरला राहते.
बरं,
अं, माझ्या घराजवळ झाडं खूप मोठे मोठे झालेले आहे आणि त्या लाईनच्या तारावर पडलेले आहे आणि ते झाड आणि तार गाडीवर हे झालेले आहे, गाडीला सुद्धा करंट आलेला आहे.
ओके, बरं बरं
तीन कंप्लेंट केलेले आहे, चारदा जाऊन आलेली आहे. आमच्याकडे आता वेळ नाही, नंतर येऊ, येत आहो, बस उद्या येतो.
बरं, म्हणजे तुमची नागपूर महानगरपालिकेची आणि महावितरणची दोन्ही समस्या आहे.
हा, आणि इतके झाडं होऊन गेले आहे की मोठे मोठे साप आमच्या घरापर्यंत येऊन राहिलेले आहे.
बरं,
इतका तो जंगल होऊन गेलेला आहे त्या दोन प्लाटमध्ये.
बापरे,
आणि घरमालक आहे आगरे म्हणून, तो पण काही लक्ष देत नाहीये.
बरं, ओके,
मला तोडाचा अधिकार नाही, मला कंप्लेंट करावं लागेल, मी कंप्लेंट केली आहे, बस अशाच बहाणा मारते.
बरं,
आज दोन वर्ष झाले आमच्या घरापर्यंत साप मोठे मोठे येऊन राहिलेले आहे. आणि आता पूर्ण झाडं गाडीवर पडलेले आहे, गाडीला करंट होता त्या दिवशी, गाईला सुद्धा करंट लागला त्या गाडीचा.
बापरे, बर बर, तुम्ही मला तो त्याचे व्हिडिओ आणि फोटोज पाठवा. आपण त्याचा व्हिडिओ आपण मी त्या स्पॉटवर येऊन उद्या वगैरे आपण व्हिडिओ रेकॉर्ड करू आणि त्याची पण तक्रार करून तोही तुमची समस्या रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल.
हा, पाठवते. हा, ठीक आहे. हा हा, ठीक आहे सर.
ठीक आहे, धन्यवाद ताई, thank you. आपण सगळे जागृत व जबाबदार नागरिक आहात म्हणून तुम्ही समस्या आहे, तुम्ही जिवंत आहे, हे प्रमाणच आहे की तुम्ही जिवंत आहेत म्हणून, कारण जो जिवंत असतो तोच तक्रार करतो.
तक्रार करतो.
ज्याचा ताई ताई आपल्या समोर सविता ताई, तुमचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही समस्या मांडली आणि माझ्यापर्यंत पोहोचवली. Thank you.
तुमचा धन्यवाद धन्यवाद.
नाही, माझ्या समोर हे थूल साहेब आहेत जे प्लॉट नंबर पस्तीस मध्ये राहतात.
हो.
तर सांगा साहेब, काय समस्या आहे तुमच्या?
हे गटर लाईन त्यांना रोखली आमची. आम्ही दुसऱ्याच्या पलाटातून घेतलं तर ते इथे आता पाईप बुजले.
अच्छा, ही ही पाईपलाईन किती वर्ष जुनी आहे साहेब?
आता येऊ नाही देत बाजूवाला. आता हे भेटेने टाकले दिनपासून.
तरी म्हणजे पंचवीस वर्ष, तीस वर्ष, पस्तीस वर्ष होऊ शकते.
हो हो.
ती पाईपलाईन जुनी असल्यामुळे कुठे दबलेला असेल पाईप वगैरे, त्याच्यामुळे कदाचित चोक झाला असेल. तर महानगरपालिकेला ही विनंती करतो की बा ती प्रॉपर लाईन चेक करण्यात यावी आणि जर समजा खोदून कुठे काही चोक झाला असेल तर नव्याने पाईपलाईन करण्यात यावी, जेणेकरून पाणी जे आहे ते व्यवस्थित पास व्हायला पाहिजे. अजून काही समस्या आहे?
एवढीच आहे आमची समस्या.
गटर लाईनची मेन समस्या आहे.
हो, समस्या होती.
बरं, ठीक आहे साहेब.
नक्कीच मी या व्हिडिओमध्ये ॲड करतो आणि त्याला अपलोड करून पाठवतो. धन्यवाद, thank you.
तेरा वजूद है, दुनिया तुझे सलाम करेगी, तेरे हौसले की पहचान बनेगी. जो ठान लिया वो कर दिखा.